Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
खंडोबा मंदिराचा जीर्णोद्धार. मौजे कोकाटे हदगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे गावकऱ्याच्या वतीने ग्रामदैवत श्री खंडोबा मंदिरांचा जीर्णोद्धार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी कोकाटे हदगाव येथे गावकऱ्यांच्या वतीने स्ववर्गणीतून श्री ग्रामदैवत खंडेराय यांच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित विलास चव्हाण, भगवान बाप्पा ढवळे, ज्ञानोबा चव्हाण, उपसरपंच मिथुन चव्हाण, संतोष आबा राठोड, भागवत चव्हाण, प्रदीप ढवळे, भागवत ढवळे, संतोष राठोड, ॲडव्होकेट अर्जुन चव्हाण, आकाश चव्हाण, मिठू चव्हाण, भागवत काकडे व पंच कमिटी व सर्व गावकरी आदींची उपस्थिती होती. स्वराज्यवार्तासाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव येथे खंडोबारायाच्या मंदिराच्या उद्घाटनाप्रसंगी आपण भागवत काकडे यांच्याशी संवाद साधणार आहोत. भागवत काकडे.
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचा धन्यवाद, कारण की कोकाटे हदगाव येथे खूप वर्षांनी मंदिराचा विषय प्रलंबित होता, पण आज सर्व गावकरी व आमच्या तांड्या वस्तीच्या वतीने आज एक बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीत खंडोबाच्या जीर्णोद्धाराचा विषय मांडण्यात आला. तर सर्व गावाने व तांड्याने खूप सहकार्य केले आणि ह्या ठिकाणी आज खंडोबाच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं व आता थोड्या दिवसात या ठिकाणी एक चांगलं मंदिर उभारण्यात येणार आहे. तरी सर्व गावकऱ्याचे आभार व तुमचेही न्यूज चॅनलचे आभार.
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
कोकाटे हदगाव येथील ग्रामपंचायत सदस्य तथा सोसायटी चेअरमन विलास चव्हाण.
सर्वप्रथम तुमचे न्यूज चॅनल प्रथम आभार. आज सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं जे प्रलंबित विषय होता खंडोबा मंदिरचे, आज सगळ्या गावकऱ्यांचे समक्ष हे पूर्ण सगळ्यांच्या वतीनं नारळ फोडण्यात आले व कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला सगळ्या गावातील प्रतिष्ठित व्यक्तीने उपस्थिती लावल्याबद्दल सर्व सर्व गावकऱ्याचे व आपले तरुण मंडळी गावातील काकडे कंपनी असो, मस्के कंपनी असो, सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आमचं मान सन्मान ठेवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
येळकोट, येळकोट!
हा, नाही.
घे ना.
दिगंबर भाऊ.
हसू नको रे.
सर्वप्रथम आपलं नाव काय आहे?
मी दिगंबर काकडे. खूप दिवसांनी आपल्या या मंदिराचा विषय म्हणजे प्रलंबित होता आणि आज साधू संतांच्या आशीर्वादाने, सर्व गावकरी सर्वांच्या सहकार्याने आज या मंदिराला म्हणजे सुरुवात झालेली आहे. आज या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं नारळ फोडलेला आहे. थोड्याच दिवसात हे मंदिर भव्य दिव्य होईल आणि नंतर जो पुढा कार्यक्रम होणार आहे ते पुढं चालू राहतील व सर्व गावकऱ्याचे आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आम्ही द्यायचे म्हणजे.
आणि हा मंदिर जो आहे शासकीय बांधकाम करायला तर स्वखर्चानं आहे तुमचं?
नाही नाही, हा मंदिर म्हणजे स्वखर्चानंच आहे, वर्गणी करून जे गावातले लोक आहेत, सर्व सर्व धर्माच्या लोकांनी याला पट्टी देऊ म्हणजे दिलेली आहे. सर्व वर्गणी करूनच हे मंदिर तयार होणार आहे.
धन्यवाद.